शहरातील अनेक तरुणाई व्यसनाच्या आहारी गेल्याने यात मानसिक शारीरिक संतुलन बिघडून वाद निर्माण होत आहे. अशात शहरातील तरुणाई व्यसनापासून दूर व्हावी याकरिता शहर पोलीस आयुक्तालयसह हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथील हेल्पलाईन यांच्या संयुक्त विद्यमाने ट्रान्सपोर्ट नगरातील एका हॉलमध्ये व्यसनमुक्ती अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
आजची तरुणाई दारू व्यतिरिक्त एम डी ड्रग्ज, गांजा, अफूसारख्या जीवघेण्या व्यसनाच्या मागे लागले आहे. या व्यसनामुळे मानसिक, शारीरिक, आर्थिक, कौटुंबिक नुकसान होत आहे. अशा व्यसनापासून युवकांनी दूर राहावे, त्यांनी चांगले आयुष्य जगावे याकरिता अमरावती शहर पोलीस आयुक्त हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या हेल्पलाईन यांच्या संयुक्त विद्यमाने वलगाव मार्गावरील एका हॉलमध्ये व्यसनमुक्ती अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ सचिव डॉक्टर माधुरी चेंडके, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत देशमुख, हाजी रमू शेठ, मुफ्ती फिरोज खान, डॉ डॉक्टर फईम किदवई, पोलीस उपायुक्त सागर पाटील, गणेश शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर नागरिक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्व मान्यवरांचे डॉक्टर श्रीकांत देशमुख यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, माधुरी चेंडके, मुफ्ती फिरोज खान यांच्यासह अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या दरम्यान अनेक मान्यवरांनी व्यसनमुक्त अभियान या विषयावर नागरिकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान समाजकार्य महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी व्यसनमुक्त अभियानवर पथनाट्य सादर केले. आयोजित कार्यक्रमाला शेकडो नागरिक उपस्थित होते.
यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले तर समाजकार्य महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी व्यसनावर पथनाट्य सादर करून मंत्र दिलाय. आता वळूया पुढील बातमीकडे.